नमस्कार, मी Anuja Salvi. माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात असलेले शेगाव हे संत श्री गजानन महाराजांच्या संजीवन वास्तव्याने पावन झालेले एक गाव. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांचे मुख्य समाधी मंदिर आणि महाराजांच्या पावन पदस्पर्शाने आणि अनेक लीलाने प्रसिद्ध असलेली ठिकाणे पाहणार आहोत. या ठिकाणांना शेगावमध्ये पाच धाम म्हणून संबोधले जाते. हे आहे मुख्य मंदिर. ह्या मंदिरामध्ये महाराजांचे समाधी मंदिर आहे, तसेच श्रींची गादी व पादुका मंदिरही आहे, तसेच पारायण मंडप आहे. श्री गजानन संस्थानद्वारा सेवा ही साधना या व्रताचा अंगीकार करत अनेक सामाजिक, धार्मिक, वैद्यकीय, शैक्षणिक कार्ये अतिशय श्रद्धाभावनेने केली जातात. आता आपण प्रसिद्ध पाच धामापैकी पहिल्या ठिकाणी आलो आहोत. हे आहे महाराजांचे प्रगटस्थान. देवीदास पातुरकरांच्या वाड्याबाहेर असलेल्या या झाडाखाली टाकलेल्या उष्ट्या पत्रावळ्यातील शीत उचलून खाताना महाराजांना प्रथम बंकटलाल अगरवालांनी पाहिले. अन्न हेच परब्रह्म हे सुचवण्यासाठी त्यांचे हे कृत्य होते. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली शेगाववासियांना महाराजांचे प्रथम दर्शन झाले. आता आपण आलो आहोत बंकट सदनात. बंकटलाल अगरवालांच्या या घरामध्ये महाराजांचा बराच काळ वास्तव्य होते. या ठिकाणी असताना गावातील जानराव देशमुख हे श्रींच्या चरणतीर्थाने आजारातून मुक्त झाले. तसेच येथे महाराजांनी विस्तवाशिवाय चिलीम पेटवली. काशी क्षेत्राहून आलेल्या गोसाव्याच्या नवसाचा स्वीकार करून त्याची इच्छा पूर्ण केली. आता हे आहे अतिपुरातन असे शिवमंदिर. या मंदिराचा जीर्णोद्धार मोठे नामक सावकाराने केला, म्हणून हे मोठ्याचे मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिरात महाराज बसलेले असताना त्यांनी बंकटलालांना माळणीच्या सदनातून झुणका भाकर आणावयास सांगितली. तसेच पितांबर यांना नाल्यामधून तुंबावरून पाणी आणावयास सांगितले. या मंदिरामध्ये गोविंदबुवा टाकळीकरांचे कीर्तन चालू असताना कीर्तनाचा उत्तरार्ध महाराजांनी कथन केला. इथेच गोविंदबुवांचा अतिद्वाडघोडा महाराजांनी शांत केला. आता आपण आलो आहोत कृष्णाजी पाटलांच्या मळ्यात. या मळ्यात शिवाचे मंदिर आहे. येथेही महाराजांचे काही काळ वास्तव्य होते. येथे असताना महाराजांनी जळत्या पलंगावर बसून ब्रह्मगिरी गोसाव्याचा गर्भहरण केला. तसेच महाराजांनी समाधीनंतरही कृष्णाजी पाटलांच्या मुलाला म्हणजे रामचंद्र पाटलांना गोसाव्याच्या रूपात दर्शन दिले.
आता हे पाचवे धाम श्री मारुती मंदिर. या मंदिरात महाराज येऊन बसलेले असताना गावच्या पाटलाच्या मुलांनी त्यांना खूप त्रास दिला. त्यांना उसाने खूप मार दिला. महाराजांना मारून मारून मुले थकली, पण महाराज अगदी आनंदात होते. त्यांच्या अंगावर एक वळही उठला नव्हता. हे पाहून मुले घाबरली व ती महाराजांना शरण आली. त्यावेळी महाराजांनी उसाची अख्खी मोळी हाताने पिळून रस काढला व मुलांना प्यावयास दिला. या मंदिरात महाराज असताना गावच्या खंडू पाटलाने आपणास पुत्र व्हावा म्हणून महाराजांना विनवणी केली. काही काळ लोटताच महाराजांच्या आशीर्वादाने खंडू पाटलांना पुत्रप्राप्ती झाली. अशा प्रकारे शेगावातील पाचही धाम आपण बघितले आहेत व त्याविषयीची महतीही ऐकली आहे. हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. धन्यवाद.